शेकापचे ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे व प्रितम म्हात्रे यांचा भाजपमध्ये प्रवेश. रायगड जिल्ह्यात भाजपला मिळाली नवी ताकद. शनिवार दिनांक दहा मे रोजी उलवे नोड येथे झालेल्या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते व पनवेलचे माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे आणि माजी विरोधी पक्षनेते प्रितम म्हात्रे यांनी त्यांच्या हजारो समर्थकांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. या सोहळ्याला भाजपचे नेते, पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ऐतिहासिक सोहळ्याला भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, लोकनेते खासदार रामशेठ ठाकूर, खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार पंडितशेठ पाटील, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना रवींद्र चव्हाण म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली देश आणि राज्य प्रगतीपथावर आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत महासत्ता होईल आणि महाराष्ट्राचा त्यात मोठा वाटा असेल. भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष असून जे एम म्हात्रे व प्रितम म्हात्रे यांच्या पक्षप्रवेशामुळे ताकद अधिक वाढली आहे. याप्रसंगी प्रितम म्हात्रे यांनी बोलताना दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे रोजगाराच्या असंख्य संधी निर्माण होतील. रायगडमध्ये नवउद्योजकता वाढत असून केंद्र व राज्य सरकारच्या योजनांमधून तरुणांना सक्षम बनवण्याचा मानस आहे. भाजपमध्ये प्रवेश करून आम्ही अधिक प्रभावीपणे जनतेच्या सेवेसाठी कार्यरत राहू असे सांगितले. या पक्षप्रवेशात शेकापचे एकोणीस माजी नगरसेवक, चार माजी जिल्हा परिषद सदस्य, चार माजी पंचायत समिती सदस्य, तीन माजी नगराध्यक्ष, दोन माजी उपनगराध्यक्ष, सव्वीस सरपंच, अठरा उपसरपंच, त्रेसष्ट ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांचा समावेश होता. या घटनेनंतर रायगड जिल्ह्यातील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता व्यक्त होत असून आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये भाजपचा प्रभाव अधिक बळकट होईल असा अंदाज राजकीय वर्तुळातून व्यक्त करण्यात येत आहे.
आपल्याला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही राजकारणामध्ये ज्या सामान्य जनतेसाठी काम करत होता, शेवटच्या व्यक्तीसाठी काम करत होता, शेतकरी कष्टकरी यांच्यासाठी जसे काम करत होता, तुम्हाला हेवा वाटेल असं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात सुरू आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही आणि आम्ही सर्वजण आपल्या असणाऱ्या आपल्या बरोबर वर्षानुवर्ष जे जोडले गेलेले आहेत, तळागाळातील कार्यकर्ते, तळागाळातील वेगवेगळ्या समाज बांधव असतील, यांच्या सगळ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करणं ही जबाबदारी येणाऱ्या काळामध्ये या व्यासपीठावर ज्यांच्या आमच्या सर्वांच्या समोर आपण ज्या विश्वासाने आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, मी आपल्या सर्वांना खात्री सांगू इच्छितो की आपल्या कुणाच्याही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढंच आपणा सर्वांना आश्वासित करतो. आपण सर्वजण एक चांगले कार्यकर्ते आहात, चांगले नेते आहात. समाजाची असणारी बांधिलकी तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये जपणं हे अत्यंत गरजेचं आहे. दोन हजार सत्तेचाळीस ला हा देश परमवैभव प्राप्त करून महासत्तेकडे जाणार आहे. महाराष्ट्राला सुद्धा त्यामधली आपली भूमिका आहे ही सिद्ध करायची आहे. महाराष्ट्राला सुद्धा दोन हजार अठ्ठावीसच्या अगोदर आपलं लक्ष आर्थिक दृष्ट्या तीन ट्रिलियन पर्यंत न्यायचं आहे. आणि ही इकॉनॉमी तुम्हाला आम्हाला सर्वांना जर पुढे न्यायची असेल तर आपल्याला आपल्या देशासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी एक वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची गरज आहे. आणि एक चांगलं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये सातत्याने सांगण्याचा प्रयत्न करत आहे. महाराष्ट्र आता कोणत्याही क्षेत्रामध्ये आता थांबणार नाही, त्याचे हात तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये बळकट करायचे आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टी या परिवारामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं या परिवारामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.